आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB NEWS.
कुंभोज परिसरातील शेतीचे तात्काळ पंचनामे करा, माजी सभापती प्रवीण यादव यांची मागणी. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील लाटवडे, भेंडवडे, कुंभोज, वठार, खोची, हिंगणगाव परिसरातील नदीला टाकलेल्या भरावामुळे तसेच रस्ता करत असताना शासनाने टाकलेल्या भरावामुळे पावसाळ्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हजारो एकर शेती पाण्याखाली गेली असून कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं आहे. सदर नुकसानीचे व शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे शासनाने तात्काळ करून भरावाचे योग्य नियोजन करावं, अशी मागणी जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव यांनी हातकणंगले नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्याकडे केली. यावेळी लाटवडे, भेंडवडे, खोची, कुंभोज, वठार, दुर्गेवाडी, मिणचे परिसरातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच मिणचे सरपंच सविता वाक्षे, लाटवडे सरपंच रणजित पाटील, शिंगणगाव सरपंच दीपक पाटील, मदन अणुसे, भरत नाईक, उदयसिंह माने, महावीर कांबळे, प्रमोद सूर्यवंशी, शंकर कोळी, बाहुबली मगदूम, कैलास चव्हाण, सुशांत कुंभार, दीपक कोळी, शीतल हेडले, संजय आडके, प्रकाश पाटील, अभयकुमार पाटील, संतोष भोकरे, सचिन पुजारी, हनुमंत मिसाळ, आदित्य गायकवाड, लखन कोळी, अथर्व शिर्के, अजित शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. KB NEWS हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.